नासिक रोडला वटपूजेला जाणाऱ्या महिलेचे मंगळसूत्र हिसकावले. साई रतन सोसायटीत राहणाऱ्या मोनाली गणेश गाजरे या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून दुचाकीवर आलेले दोन भामटे पसार झाले आहेत. मोनाली गाजरे व त्यांची मैत्रीण सोनाली बोडके या दोघी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास वटपूजा करण्यासाठी पायी जात असताना दुचाकीवर आलेल्या दोन भामट्यांनी त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावले आणि तिथून पसार झाले आहेत. हे दोन दुचाकीस्वार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून यांना कोणी ओळखल्यास किंवा कुठे दिसल्यास त्वरित उपनगर पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. या भागामधील ही तिसरी घटना असून नागरिकांनी सतर्क राहून पोलिसांना माहिती कळवणे गरजेचे आहे. तसेच महिलांनी आपले स्त्रीधन सुरक्षित कसे ठेवता येईल याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. अशा घडणाऱ्या सततच्या घटनांमुळे स्थानिक नागरिकांनी या परिसरामध्ये पोलीस चौकीची मागणी केली आहे. लवकरच पोलीस कमिशनर साहेबांची भेट घेऊन त्यांना त्या संदर्भात निवेदन देण्यात येणार आहे असे स्थानिक नागरिकांनी सांगितले. मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.